तर पाक बनवण्यासाठी इथे मी एक वाटी साखर घेतली आहे आणि आता याच्यात दीड वाटी मी पाणी टाकून घेते. ही साखर आपल्याला छान व्यवस्थित वितळून घ्यायची आहे आणि हा पाक आपल्याला एक तारी किंवा खूप जास्त घट्ट असा बनवायचा नाही. साखर वितळल्यानंतर थोडासा उकळला की मग गॅस बंद करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकताय साखर अगदी पूर्णपणे वितळलेली आहे आणि हा पाक सुद्धा आता उकळायला लागलाय. आता याच्यात मी पाव चमचा वेलची पूड टाकून घेतलेली आहे. वेलची पूड टाकल्यानंतर हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यात चार ते पाच केशरच्या काड्या सुद्धा टाकू शकता, ज्यामुळे पाकाचा रंगही छान होईल. तुम्ही बघू शकताय पाक तयार झालाय आणि ते चेक करण्यासाठी अशा प्रकारे बोटांना लावून बघायचा. जर समजा तो थोडासा चिकट लागला म्हणजे मधासारखा लागला तर मग समजायचा आपला पाक इथे तयार आहे. आता आपण गुलाबजाम बनवायला घेऊ. त्यासाठी इथे मी काही ब्रेड घेतलेले आहे आणि हे ब्रेड अशा पद्धतीने जे त्याचे काट असतात ते मी काढून घेते. इथे मी हे चार ते पाच ब्रेडच्या स्लाइसेस घेतल्या आहेत आणि एवढ्या ब्रेडमध्ये आपले आठ ते दहा गुलाबजाम तयार होणार आहेत. मोठ्या आकाराचे म्हणजेच जे आपला नॉर्मल आकार असतो त्या आकाराचे आठ ते दहा गुलाबजाम तयार होणार आहेत. आता हा ब्रेड घेताना नेहमी पांढराच ब्रेड घ्यायचा, म्हणजे जो मैद्याचा ब्रेड असतो त्याच ब्रेडचे गुलाबजाम छान होतात. ब्राऊन ब्रेडचे गुलाबजाम मी बनवून बघितलेत पण ते एवढे छान होत नाहीत, त्यामुळे शक्यतोवर आपला जो पांढरा ब्रेड असतो त्याचेच गुलाबजाम बनवायचे. तर अशा पद्धतीने मी हे सगळे काट आता काढून घेते आणि हे काट सुद्धा फेकून न देता आपण त्याचा ब्रेड क्रम्स बनवू शकतो आणि ते टिक्की बनवताना वापरू शकतो. आता ह्या ब्रेडच्या स्लाइसेस आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अशा पद्धतीने छोटे छोटे तुकडे करून हे ब्रेड काढून घेते. आता हे मी मिक्सरमधून छान व्यवस्थित बारीक असं फिरवून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय छान रवाळ असं हे पीठ तयार झालेलं आहे किंवा आपण ज्याला हे ब्रेडची पावडरही म्हणू शकतो. हे मी आता ताटात काढून घेते. तुम्हाला किती गुलाबजाम बनवायचे तुम्ही त्या अंदाजाने हे ब्रेड घेऊ शकता. आता याच्यात मी दोन चमचे दूध पावडर टाकून घेतली आहे. एक चमचा याच्यात मी तूप टाकून घेतलेला आहे.
आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचंय. दूध पावडर जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही आपलं जे साधं दूध असतं त्याला उकळून थोडंसं आटवून घेऊ शकतात आणि ते दूध तुम्ही इथे वापरू शकतात. आता हे एकजीव झाल्यानंतर थोडं थोडं दूध टाकून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. याचा छान सॉफ्ट असा डो तयार करून घ्यायचा आहे. हे दूध थोडं थोडं टाकत मळायचं म्हणजे आपल्याला अंदाज येईल की आपल्याला हे किती सॉफ्ट हवं आहे. जर समजा खूप जास्त दूध टाकलं गेलं तर हे पातळही होऊ शकतं. त्यामुळे अशा पद्धतीने थोडं थोडं दूध टाकून मी याचा छान सॉफ्ट असा डो तयार करून घेते. जसं आपलं पोळींची म्हणजे चपातींची कणिक असते त्याच पद्धतीने हा डो आपल्याला बनवून घ्यायचा आहे. आणि हा ब्रेड आपण वापरल्यामुळे दूध आपण जेवढं टाकलं ते थोड्या वेळाने परत शोषलं जातं आणि आपला हा जो गोळा आहे तो थोडासा कोरडा व्हायला लागतो. त्यामुळे त्या अंदाजाने आपण हे दूध वापरून घ्यायचं आहे. तर आता हा गोळा इथे तयार आहे. आता याचे मी गुलाबजाम बनवून घेते. तर अशा पद्धतीने एक छोटा गोळा घेऊन मी त्याचा मध्यम आकाराचा गुलाबजाम बनवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकताय जो आपला नॉर्मल गुलाबजाम आहे त्या आकाराचा मी इथे गुलाबजाम बनवून घेतलेला आहे. आणि ह्याच पद्धतीने मी बाकी सगळ्या गोळ्याचे गुलाबजाम बनवून घेते. जर गुलाबजाम बनवताना पुन्हा हा गोळा थोडासा कडक वाटायला लागला तर पुन्हा याच्यात थोडंसं दूध टाकून हा मळून घ्यायचा आहे आणि अगदी छान प्लेन असा गुलाबजाम बनवायचा आहे ज्याला क्रॅक अजिबात असायला नको. आता गुलाबजाम तळण्यासाठी मी कढईमध्ये तूप व्यवस्थित गरम करून घेतलंय. त्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम किंवा अगदी लो करायची आणि मग गुलाबजाम याच्यात तळून घ्यायचे. सुरुवातीला एक किंवा दोनच गुलाबजाम तळून बघायचे, म्हणजे गुलाबजाम व्यवस्थित होत आहेत की ते मध्ये फुटतायत किंवा मग विरघळत आहेत तर ते एकदा चेक करायचं. तर मी हे गुलाबजाम आता तळून घेते. याला कुठेही अजिबात क्रॅक पडलेला नाही किंवा हे तुपात विरघळतही नाहीत. खूप सुंदर हे गुलाबजाम तयार झालेले आहेत आणि रंग तुम्ही बघू शकताय किती छान आलेला आहे ते. तर आता हे गुलाबजाम तळून झालेत, मी हे बाजूला काढून घेते आणि अशाच पद्धतीने बाकी सगळे गुलाबजाम मी तळून घेणार आहे. जर समजा गुलाबजाम हे तेलामध्ये फुटत असतील तर मग तो जो डो आहे त्याच्यात अजून थोडंसं दूध टाकून सॉफ्ट करून घ्या आणि मग गुलाबजाम बनवा. आणि जर ते तुपामध्ये विरघळत असतील तर त्याच्यात अजून थोडंसं ब्रेडचा चुरा टाकून घ्या आणि पुन्हा मळून घ्या. तर तुम्ही बघू शकतायत मी हे सगळे गुलाबजाम छान लालसर असे तळून घेतलेले आहेत. गुलाबजाम तळून झालेत, हे आता आपण पाकामध्ये टाकून घेऊ.
तर हे गुलाबजाम आपण छान गरम पाकामध्ये टाकून घेतलेले आहे आणि आता हे चमच्याने छान व्यवस्थित एकजीव करून घेतोय. आता ह्या भांड्यावरती झाकण ठेवायचं आणि साधारण अर्धा ते एक तास हे गुलाबजाम ह्या पाकामध्ये छान मुरू द्यायचे. तर मग अशा पद्धतीने आपले ब्रेडचे गुलाबजाम इथे तयार झालेत. कोणी म्हणूच शकणार नाही की हे गुलाबजाम आपण ब्रेडपासून बनवलेत किंवा खवा किंवा प्रीमिक्स न वापरता बनवलेत. इथे मी एका ताटाला तूप लावून घेते. यासोबतच बटर पेपर जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही इथे बटर पेपरचाही वापर करू शकता. आता बर्फी बनवण्यासाठी एका कढईमध्ये एक वाटी किंवा एक कप तूप घेतलंय. हे तूप वितळलेलं असलं पाहिजे, नाहीतर मग तुपाचं प्रमाण हे जास्त होतं. तर वितळून घेतलेलं मी एक वाटी इथे तूप घेतलंय. आता याच्यात दोन वाटी भरेल एवढं आपल्याला बेसन पीठ टाकायचं आहे. ज्या वाटीने किंवा कपाने आपण तूप मोजले त्याच वाटीने दोन वाटी बेसन पीठ टाकलं. अगदी गच्च भरून हे बेसन पीठ घ्यायचं, दाबून असं भरायचं, नाहीतर मग बेसन पिठाचं प्रमाण हे कमी होईल आणि ही आपली जी मिठाई आहे ती तुपकट लागेल. तर इथे आता हे बेसन पीठ टाकल्यानंतर मी छान एकजीव करून घेतलं. गॅसची फ्लेम आता आपल्याला कमी ठेवायची आहे आणि कमी गॅसवरती आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे. साधारण दहा ते बारा मिनटं हे चांगलं भाजून घ्यायचं. तुम्ही बघू शकतायत साधारण बारा मिनिटानंतर हे जे बेसन पीठ आहे ते व्यवस्थित भाजलं गेलं आहे. याचा छान सुगंध यायला पाहिजे. बेसन पिठाने असं तूप सोडलं पाहिजे आणि त्याचा रंग बदलला पाहिजे. इथपर्यंत आपल्याला बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. आता बेसन पीठ व्यवस्थित भाजल्यानंतर आपल्याला याच्यात साय टाकून घ्यायचे, म्हणजे मलाई टाकून घ्यायची. तर आपली जी घरचीच दुधावरची साय असते ती मी इथे वापरली आहे. अगदीच एक वाटी नसेल तर किमान अर्धी वाटी तरी ही साय आपल्याला याच्यात टाकायची आहे. साय टाकल्यानंतर हे छान एकजीव करायचं. गॅसची फ्लेम लोच राहील आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला हे जे मिश्रण आहे हे पुन्हा भाजून घ्यायचं आहे. आता पुन्हा हे जे बेसन पीठ आहे याचा थोडासा रंग बदलेल आणि याला तूप सुटेल इथपर्यंत हे भाजून घ्यायचं. तर पुन्हा दहा मिनटं मी हे भाजून घेते. हे पहा, तुम्ही बघू शकताय दहा मिनिटानंतर हे जे बेसन पिठाचं टेक्स्चर आहे ते छान असं दाणेदार तयार झालेलं आहे. हे जे बेसन पीठ आहे हे आपण जेव्हा चमच्याने असं एकसारखं हलवतो तर तेव्हा हे हलकं फुलकं झालं पाहिजे. इथपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आता याच्यात मी तीन चमचे दूध टाकून घेतलंय. दूध टाकल्यानंतर हे पुन्हा चांगलं एकजीव केलं. आता हे मिश्रण पुन्हा दहा मिनिटं भाजून घेऊ. लो फ्लेमवरतीच भाजायचं म्हणजे हे मिश्रण छान भाजलं जाईल.
हे पहा, तुम्ही बघू शकताय लो फ्लेमवरतीच मी हे मिश्रण चांगलं भाजून घेते. याला आता छान तूप सुटलंय, त्यासोबतच तुम्हाला याचा अगदी दाणेदार असं टेक्स्चर दिसत असेल. याचा रंगसुद्धा बदलायला हवा आणि छान तूप सुटायला हवं आणि हे जे मिश्रण आहे ते छान फ्लफी व्हायला हवं. हे पहा, तुम्ही बघू शकता हे मिश्रण आता किती छान असं थोडं फुगून आलंय, म्हणजे हलकं फुलकं झालंय. इथपर्यंत आपल्याला हे छान भाजून घ्यायचंय. तर इथे सुरुवातीपासून साधारण वीस ते पंचवीस मिनिटापर्यंत हे मिश्रण किंवा हे जे बेसन पीठ आहे ते छान भाजून घेतलंय. आता इथे बेसन पिठाचा रंग बदलला आहे, त्याला छान खमंग असं सुगंध यायला लागलाय. आता ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर ही जी कढई आहे ही आपल्याला बाजूला उतरवून घ्यायची आहे. आता याच्यात आपल्याला साधारण पाव चमचा भरेल एवढी वेलची पूड टाकून घ्यायची आहे. वेलची पूड टाकल्यानंतर पुन्हा हे चांगलं एकजीव करायचं. ही कढई गरम असल्यामुळे हे थोडंसं दोन मिनटं तरी आपल्याला असंच छान हलवून घ्यायला लागतं, नाहीतर मग हे जे मिश्रण आहे हे कढईला चिकटू शकतं. तर आता इथे मी दोन मिनटं हे छान एकजीव करून घेतलं. त्यानंतर याच्यात पाऊण वाटी म्हणजे अर्धी वाटी आणि त्याच्यावरती थोडासा एवढा चिरून घेतलेला गूळ टाकलाय. आता गूळ टाकल्यानंतर हे मिश्रण एकजीव करायचं. गूळ जसा जसा वितळेल तसं हे मिश्रण घट्ट होत जाईल. हे पहा, तुम्ही बघू शकताय आता गूळ पूर्णपणे वितळला आहे आणि आपलं हे जे बेसन पिठाचं मिश्रण आहे ते अतिशय छान घट्ट असं तयार झालंय. म्हणजे आपण याच्या अगदी व्यवस्थित वड्या थापू शकू असं हे मिश्रण आता तयार झालंय. आता हे मिश्रण इथे छान घट्ट झाल्यानंतर तुम्ही इथे तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट सुद्धा ॲड करू शकता, जर तुम्हाला ह्या बर्फीमध्ये ड्रायफ्रूट सुद्धा टाकायचे असतील तर. हे मिश्रण छान घट्ट झाल्यानंतर आपण ज्या ताटाला तूप लावून घेतलं होतं त्यात हे सगळं मिश्रण काढायचं आणि चमच्याच्या साहाय्याने छान व्यवस्थित असं पसरून घ्यायचं. आपल्याला ही बर्फी किती जाड हवी आहे किंवा पातळ हवी आहे त्या अंदाजाने आपण हे मिश्रण पसरून घेऊ शकतो. मी इथे हे मिश्रण छान पसरून घेतलंय. त्यानंतर त्यावरती बदामाचे काप टाकायचे. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे पिस्ता, काजू, बदाम कुठलेही ड्रायफ्रूट वापरू शकतात किंवा हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. आता बदामाचे काप टाकून घेतल्यानंतर चमच्यानेच हे थोडेसे प्रेस करायचे, म्हणजे हे जे काप आहे ते बाहेर निघणार नाहीत. आता दोन तास तरी आपल्याला हे मिश्रण असंच ठेवायचं आहे किंवा मग तुम्ही हे फ्रीजमध्ये सुद्धा अर्ध्या तासासाठी सेट करायला ठेवू शकता. दोन तास झालेले आहेत, हे मी मिश्रण बाहेरच ठेवलं होतं. आता हे बर्फीचं जे मिश्रण आहे ते अगदी छान सेट झालंय. याच्या मी आता बर्फी कट करून घेते, म्हणजे वड्या पाडून घेते. तर त्यासाठी आपल्याला हव्या त्या आकारात आपण ह्याच्या वड्या कट करू शकतो. तर हे पहा, अतिशय छान अशी ही वडी तयार झालेली आहे किंवा बर्फी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकताय खूप छान याची चव लागते, आकारही खूप छान दिसतोय. आणि अशा पद्धतीने आपली ही बेसन पिठाची बर्फी किंवा मग गुळाचा आपण मोहनथाळ याला म्हणू शकतो इथे तयार झाला.
सगळ्यात आधी तर आपल्याला एखाद्या पोळपाटाला तेल किंवा तूप लावून घ्यायचंय, ज्यावरती आपल्याला ही वडी थापायची आहे. तुम्ही पोळपाटाऐवजी एखादं ताटही उलटं करून घेऊ शकतात, ज्यावर आपल्याला वडी छान व्यवस्थित थापून किंवा लाटून घेता येईल. तर ही वडी बनवण्यासाठी गॅसवरती मी ही एक कढई गरम करायला ठेवली आहे. कढईमध्ये आपल्याला टाकायचं आहे एक वाटी गव्हाचं पीठ, छोटी वाटी गव्हाचं पीठ टाकायचं आणि एवढ्याच गव्हाच्या पिठापासून आपण जवळपास पंचवीस ते तीस वड्या तयार करणार आहोत. आता हे जे गव्हाचं पीठ आहे हे आपल्याला मध्यम गॅसवरती अगदी मिनिटभर परतून घ्यायचं आहे. खूप जास्त भाजायची गरज नाहीये, फक्त मिनिटभर भाजून घ्यायचं. त्यानंतर ह्याच्यात आपल्याला टाकायचं आहे तूप. ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ मोजलं त्याच वाटीने आपल्याला तूप मोजायचं आहे आणि हे तूप जे आपल्याला टाकायचं आहे ते दोन वाटी टाकायचं आहे. पण तूप मोजताना तूप पूर्णपणे वितळलेलं पाहिजे, अजिबात रूम टेम्परेचरवरचं नको. अगदी पूर्ण जे वितळलेलं तूप असतं तेच इथे वापरायचं आहे. जर आपण थोडंसं घट्ट तूप वापरलं तर आपलं प्रमाण चुकू शकतं. तर इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ, दोन वाटी तूप घेतलंय वितळलेलं आणि त्यात आपल्याला आता टाकायचंय तीन वाटी दूध. दूध सुद्धा नॉर्मल टेम्परेचरचं आहे. तर ज्या वाटीने गव्हाचं पीठ मोजलं त्याच वाटीने आपल्याला हे सगळे जिन्नस मोजायचे आहेत, तरच ही बर्फी व्यवस्थित होईल. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवली आहे. मध्यम गॅसवरती मी हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलंय. आता याच्यात आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. तर ज्या वाटीने गव्हाचं पीठ घेतलं त्याच वाटीने चार वाट्या साखर इथे मी टाकून घेतली आहे. एक वाटी गव्हाचं पीठ, दोन वाटी तूप, तीन वाटी दूध आणि चार वाटी साखर असं प्रमाण आपल्याला इथे घ्यायचं आहे. पण जर तुम्ही खूप जास्त गोड खात नसाल तर साखरेचं प्रमाण कमी केलं तरीसुद्धा चालेल. म्हणजे तुम्ही इथे तीन वाटी साखर वापरली तरी चालेल. शिवाय साखरेची जी क्वालिटी असते त्याच्यावरती सुद्धा ही जी मिठाई असते तिचा गोडपणा अवलंबून असतो. काही साखर ही थोडी जास्त गोड असते किंवा तिचे दाणे खूप मोठे असतात, तशी जर साखर असेल तर ती सुद्धा कमी वापरायची. पण जी आपली रेग्युलर साखर असते, जी दुकानात आपल्याला मिळते किराणा दुकानात, जी खूप जास्त मोठे तिचे दाणे नसतात किंवा मग अगदी बारीकही नसते, तर ती साखर आपण इथे चार वाटी वापरू शकतो. पण साखरेची जी क्वांटिटी आहे ती तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. साखर टाकून घेतल्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे. मध्यम गॅसवरतीच आपल्याला हे सतत ढवळत राहायचंय आणि छान शिजवून घ्यायचंय. तर हे पहा, सुरुवातीला आपण जेव्हा हे असं ढवळत असतो तर तेव्हा हे चिकट वाटतं. त्यानंतर तुम्ही बघू शकताय असं थोडंसं ग्लॉसी असं दिसतं. पण जसं जसं हे शिजत जाईल तसं एकतर याच्यात दाटपणा येत जाईल, दाटसर हे होत जाईल आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याचा जो हा ग्लेज आहे तो कमी होईल आणि छान पांढरी शुभ्र बर्फी आपली तयार होईल.
तर हे आपल्याला मध्यम गॅसवरती शिजवायचं आहे. तर साधारण दहा ते बारा मिनिटं मध्यम गॅसवरती शिजवून घेतल्यानंतर हे पहा, मिश्रण असं घट्ट झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आणि हे जे मिश्रण आहे हे पहा, हे असं थोडंसं घट्ट झालं पाहिजे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम आपण लो करायची आहे. आता इथे मी एक ताटली घेतली आहे. त्या ताटलीवरती आपल्याला हे जे मिश्रण आहे हे थोडंसं लावून बघायचं. तर लावताना असं पसरून बघायचं, म्हणजे हे लवकर थंड होईल. आता हे मिश्रण थंड झालं की लगेचच आपल्याला हे चेक करून बघायचं आहे की आपलं हे जे मिश्रण आहे हे परफेक्ट आहे की नाही. पण गॅसची फ्लेम आता लो ठेवायची आहे, कारण हे जे मिश्रण आहे हे अजून जास्त जर घट्ट झालं तर मग आपली जी बर्फी आहे तर ती कडक होऊ शकते. तर साधारण मिनिटभर फक्त मी आता हे ढवळून घेतलेलं आहे आणि तोपर्यंत आपले जे ताटलीमध्ये आपण मिश्रण काढलं होतं ते सुद्धा थंड झालंय, ते आपण चेक करून बघू. बोटांना तूप लावून घ्यायचं आणि त्यानंतर हे जे मिश्रण आपण ताटलीवरती टाकलेलं होतं ते असं एकत्र गोळा करायचं. याचा छान गोळा तयार व्हायला पाहिजे, म्हणजे समजायचं आपलं मिश्रण इथे व्यवस्थित शिजलंय. हे पहा, इथे छान गोळा असा तयार होतोय. याचा अर्थ हे मिश्रण शिजलेलं आहे. मिश्रण जर कच्चं असेल तर हा गोळा तयार होणार नाही आणि हे सगळं जे मिश्रण ताटलीला लावलंय ते तुमच्या बोटांना चिटकेल. आता इथे मी गॅस बंद करते. आता गॅस बंद केल्यानंतर ही जी कढई आहे ही मी आता गॅसवरून खाली उतरवून घेतली आहे. कढई खाली उतरवल्यानंतर सुद्धा हे सतत ढवळत राहायचं आणि हे थोडंसं आपल्याला कोमट असं करून घ्यायचं आहे. आता हे खूप गरम आहे आणि पातळही वाटतंय, पण जसं हे थोडंसं थंड व्हायला लागेल तसं घट्टसुद्धा व्हायला लागेल आणि आपल्याला याच्या वड्या थापायला सोपं जाईल. तर हे पहा, अशा प्रकारे हे सतत ढवळत राहिलं तर लवकर थंड होईल. तर आता हे पहा, हे जे मिश्रण आहे तुम्ही बघू शकतायत हे किती छान आता घट्ट असं झालंय, शिवाय हे थोडं थंड झालंय, ज्याने आपण ही वडी थापू शकू. आता ज्या पोळपाटाला किंवा ताटाला आपण तूप लावून घेतलं होतं त्यावरती हे सगळं मिश्रण काढून घ्यायचंय. हे मिश्रण काढत असतानाच आपलं लक्षात येतं की हे जे मिश्रण आहे हे किती छान झालंय ते आणि आपण हे सहज थापू शकू अशी याची कन्सिस्टन्सी तयार झालेली आहे. चमच्याला लागलेलं जे मिश्रण असेल ते सुद्धा दुसऱ्या चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायचंय. आता तळ हातानेच म्हणा किंवा मग एखाद्या वाटीने आपल्याला ही वडी थापून घ्यायची आहे किंवा मग सरळ आपण ही लाटून घेतली तरी चालेल. आता मी ही वडी इथे डायरेक्ट लाटून घेते. तर जशी काजू कतली असते ना तेवढीच जाड आपल्याला ही वडी लाटून घ्यायची आहे. आणि ही वडी खाल्ल्यानंतर अगदीच तुम्ही जर कोणाला सांगितलं नाही की ही वडी आपण गव्हाच्या पिठापासून बनवली आहे तर कोणाला कळणारही नाही की ही खरंच गव्हाच्या पिठाची वडी आहे. खाल्ल्यानंतर कोणीही तुम्हाला सांगेल की ही काजू कतली आहे ते. आता हे पहा, हे लाटून घेतल्यानंतर मी यावरती थोडंसं गार्निशिंगसाठी बदाम वापरले. हे ऑप्शनल आहे, नाही वापरलं तरी चालेल किंवा मग तुम्हाला इथे दुसरे ड्रायफ्रूट कोणते वापरायचे असतील, जसं पिस्ता असतो, काजू असतात, तर ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकतात.
बदाम टाकल्यानंतर हे मी पुन्हा लाटून घेतलंय. तर आता आपल्याला जेवढीही जाड किंवा पातळ हवी आहे त्या अंदाजाने हे आपण इथे लाटून घेऊ. बर्फीचं मिश्रण हे बऱ्यापैकी थंड झालेलं आहे, त्यामुळे लाटायला हे सोपं जातं. आता हे लाटून झालं की लगेचच आपल्याला याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. हे काही आपल्याला फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज पडत नाही किंवा एक दोन तास थंड होऊ देण्याची गरज पडत नाही. अगदी पटापट ही प्रोसेस होते. तर इथे मी अशा प्रकारे ह्या ज्या वड्या आहे ह्या कट करून घेते. तर ह्या वड्या कट करताना आपल्याला हवं तर आपण चौकोनी सुद्धा करू शकतो, पण जशी काजू कतली असते त्या आकारात ह्या वड्या कट केल्या तर दिसायलाही खूप सुंदर अशा दिसतात. तर तुम्ही इथे बघू शकताय मी इथे ह्या ज्या वड्या आहेत त्या छान आता कट करून घेते. आणि पोळपाटाला किंवा ताटाला आपण तेल तूप लावलेलं असतं, त्यामुळे ह्या वड्या काढायला सुद्धा अजिबात वेळ लागत नाही, खूप अलगदपणे ह्या काढता येतात. तुम्ही बघू शकताय इथे हे कट करत असतानाच काही वड्या आपोआपच निघतायत. तर हे पहा, ही आपली काजू कतली इथे तयार झालेली आहे.
बनवण्यासाठी एका कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घेतलं, त्यात अर्धी वाटी दूध टाकून घेतलं. दूध व्यवस्थित आपल्याला गरम करून घ्यायचंय. दूध गरम करत असताना यात मी एक छोटा चमचा साखर टाकून घेतली आणि त्यानंतर अर्धी वाटी दूध पावडर टाकून घेतलं. आता हे दूध पावडर ह्या दुधामध्ये छान मिक्स करायचंय आणि आपल्याला याचा खवा बनवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी अगदी मंद गॅसवरती मी हे दूध आता उकळून घेते. हे पहा, तुम्ही बघू शकताय दूध पावडर टाकल्यामुळे हे दूध आता छान आटत आलेलं आहे आणि हे आटत असताना आपल्याला हे एकसारखं हलवून घ्यायचंय, जेणेकरून कढईला हे चिकटणार नाही. इथे सुद्धा तुम्ही नॉनस्टिक कढई वापरू शकतात किंवा जाड बुडाची कढई वापरू शकतात. तर ह्या पद्धतीने साधारण पाच मिनिटं मंद गॅसवरती मी हे दूध पावडर किंवा हे जे दूध आहे ते आटवून घेतलेलं आहे आणि त्याचा ह्या पद्धतीने खवा तयार करून घेतला आहे. आता हा खवा मी एका ताटात काढून घेते. आधी हा खवा पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय तिथे खवा पूर्णपणे थंड झालेला आहे. आता याचे आपल्याला पेढे वळायला घ्यायचे, तर त्यासाठी हाताला थोडंसं तूप लावून घेतलंय आणि ह्या पद्धतीने आपल्याला हव्या त्या आकारात छोटे मोठे असे आपण हे पेढे वळून घेऊ शकतो. पेढे वळून झाल्यानंतर मी त्याला डिझाईन करण्यासाठी किंवा ज्याला आपण म्हणतो गार्निशिंग करण्यासाठी इथे मी बदामाचा वापर केला आहे. तुम्ही त्याच्याऐवजी पिस्ता, काजू, चारोळी तुम्हाला जे कुठलं ड्रायफ्रूट आवडत असेल ते तुम्ही इथे लावू शकता. तर ह्या पद्धतीने दुधाचे पेढे तयार झाले.
इथे मी घेतलाय एक कप मैदा, त्यासोबत आपल्याला लागणार आहे पाव कप मिल्क पावडर आणि यातच आपल्याला टाकायचं आहे दोन चमचे रवा. आता हा जो रवा आहे तो बारीकच रवा घ्या, जाड रवा असेल तर मिक्सरमधनं थोडासा फिरवून घ्या. रवा टाकल्यानंतर याच्यात चिमूटभर मीठ टाकायचं. आता हे सगळं आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे दूध पावडर नसेल तर काय टाकायचं हे मी तुम्हाला पुढे सांगेलच. हे पहा, हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. इथे मी दोन चमचे तूप घेतलंय, दोन टेबलस्पून. आता हे तूप अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं. हे पहा, तूप अगदी कडकडीत गरम झालं. आता आपण हे जे पिठांचं मिश्रण केलेलं होतं त्यात हे तूप टाकायचं. आता चमच्यानेच हे सुरुवातीला एकजीव करून घ्यायचं, कारण तूप खूप गरम आहे, हाताला चटका लागायला नको. आता हे सगळं छान एकजीव झालं की त्यानंतर हाताने हे छान चोळून घ्यायचं, म्हणजे जे तूप आहे म्हणजेच मोहन आहे ते आपल्या ह्या पिठाला अगदी व्यवस्थित लागलं पाहिजे. हे पहा, अशा पद्धतीने याची हलक्या हाताने सुद्धा मूठ तयार होते, म्हणजे आपलं मोहन अगदी परफेक्ट बसलंय. आता थोडं थोडं पाणी टाकून मी हे मळून घेते. जसं मी मगाशी सांगितलं, जर आपल्याकडे दूध पावडर नसेल तर ही कणिक तुम्ही दुधाने मळून घ्या, तरीसुद्धा सेमच इफेक्ट येईल. तर हे पहा, इथे मी ही कणिक मळून घेतली आहे. खूप जास्त सैल मळायची नाही आणि खूप जास्त घट्टही मळायची नाही. रवा टाकलाय त्यामुळे थोड्या वेळाने रवा फुलून येतो. जरी सुरुवातीला थोडी सैल वाटली तरी थोड्या वेळाने ही कणिक घट्ट होते. तर आता इथे मी ही कणिक छान मळून घेतली. ही कणिक आपण दहा मिनिटं झाकून ठेवू, म्हणजे रवासुद्धा छान फुलून येईल, कणिक सेट होईल आणि तोपर्यंत आपण पाक बनवून घेऊ. पाक बनवण्यासाठी इथे एका भांड्यात एक कप साखर आणि एक कप पाणी टाकलं. आता हाय फ्लेमवरतीच आपल्याला ही साखर पूर्णपणे वितळून घ्यायची आहे. आता साखर पूर्णपणे वितळली की याच्यात टाकायचं आहे वेलची पावडर पाव चमचा. वेलची पावडर टाकल्यानंतर हे एकजीव केलं. ह्यासोबतच तुम्ही केशर जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर ते सुद्धा टाकू शकतात. आता हा पाक जो आहे तो आपल्याला छान उकळून घ्यायचा आहे आणि एक तारी पाक आपल्याला याचा बनवून घ्यायचा आहे. तर इथे पाक छान उकळला आहे, थोडा घट्ट झाल्यासारखा वाटतोय. मी चेक करून पाहिलं, हे पहा क्लोजअपमध्ये मी तुम्हाला दाखवते. तर अशा पद्धतीने एक तार याची तयार व्हायला पाहिजे, यापेक्षा जास्त घट्ट करू नका. आता पाक इथे तयार आहे. आता गॅस बंद करू. आता बघू पुढची प्रोसेस. इथे एका वाटीमध्ये मी घेतलंय दोन चमचे कॉर्नफ्लोअर. कॉर्नफ्लोअर जर नसेल तर तुम्ही इथे दोन चमचे मैदासुद्धा वापरू शकतात.
याच्यात टाकायचं आहे दोन चमचे तूप. हे सुद्धा रूम टेम्परेचरचं तूप आहे. इथे तुपाचाच वापर करा, इथे तेल वापरायचं नाही. तूप टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं. हे पहा, अशा पद्धतीने चांगलं फेटून घ्यायचं. असं क्रीमी टेक्स्चर याचं यायला पाहिजे. जर तुम्हाला साजूक तूप नसेल वापरायचं तर तुम्ही इथे डालडा वनस्पतीसुद्धा वापरू शकता. आता आपली जी कणिक आहे ती चांगली सेट झाली आहे. याचे मी इथे चार समान असे भाग करून घेतले. आता यातला एक गोळा घेतला, तो हातावरती चांगला मळून घेतला आणि आता याची आपल्याला पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. ही कणिक जी आहे तिच्यात तूप आपण भरपूर वापरले, त्यामुळे ही पोळी लाटताना पीठ लावायची गरज पडत नाही, पण तुम्हाला आवश्यकता वाटली तर अगदी थोडंसं पीठ तुम्ही लावू शकतात. तर हे पहा, अशी अगदी पातळ अशी पोळी मी याची लाटून घेतली आणि ह्याच पद्धतीने चारही गोळ्यांच्या मी चार पोळ्या इथे लाटून घेतल्या आहेत. यातली एक पोळी आधी पोळपाटावर ठेवायची, त्यावरती आपण जो साटा बनवून घेतला होता म्हणजेच कॉर्नफ्लोअरची पेस्ट बनवून घेतली होती ती या पोळीला लावायची. एका पोळीला साधारण एक चमचा एवढी पेस्ट लावायची. वरून दुसरी पोळी यावर ठेवली, तिला सुद्धा कॉर्नफ्लोअरची पेस्ट लावून घेतली आणि त्यानंतर तिच्यावर तिसरी आणि चौथी अशा चारही पोळ्या ठेवायच्या आणि प्रत्येक पोळीला आपण जी कॉर्नफ्लोअरची पेस्ट म्हणजे साटा बनवून घेतलाय तो लावून घ्यायचा. आता ह्याचा आपल्याला छान घट्ट असा रोल तयार करून घ्यायचा आहे. जी सगळ्यात वरची पोळी असेल तिला सुद्धा थोडंसं कॉर्नफ्लोअरची जी पेस्ट आहे ती लावायची आणि मग व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने आपल्याला याचा रोल बनवून घ्यायचा आहे. यामुळे आपल्या ह्या ज्या पुऱ्या आहेत त्याला खूप छान असे लेयर्स येतात. तर हे पहा, इथे मी असा घट्ट असा रोल बनवून घेतला आहे. आता हा जो रोल आहे याच्या आपल्याला छोट्या छोट्या लाट्या कट करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला ही पुरी किती मोठी हवी आहे त्या अंदाजाने तुम्ही या लाट्या कट करू शकतात. मी साधारण अर्धा इंच एवढ्या अंतरावरती हे कट करून घेतले आहे. आता यातला एक गोळा घेतला म्हणजे एक लाटी घेतली आणि तिला अशा पद्धतीने हातावरती थोडंसं उभं प्रेस करायचं आणि आता ही लाटून घ्यायची आहे. ही लाटत असताना पातळ अशी लाटायची म्हणजे अगदी छान मऊसूद मखमली अशी आपली पुरी तयार होते. तर हे पहा, मी ही जी पोळी आहे किंवा पुरी आहे ही लाटून घेतली आहे आणि तुम्ही बघू शकतात मी ही किती पातळ लाटली आहे. अगदी खारीसारखी, खारीचे कसे पापुद्रे येतात त्या पद्धतीने ही पुरी तयार होते. आता ही पुरी लाटून झाली की तिला फोल्ड करायचं. फोल्ड केल्यानंतर चमच्याने म्हणा किंवा सुरीने म्हणा तुम्ही अशा पद्धतीने थोडीफार डिझाईनसुद्धा हिच्यावर करू शकतात. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, ही डिझाईन नाही केली तरी चालेल. फक्त ही पुरी जेव्हा आपण फोल्ड करतो तेव्हा ती थोडीशी प्रेस करून घ्या. तर इथे ही एक पुरी मी बनवून घेतली आहे आणि अशाच पद्धतीने मी ह्या सगळ्या पुऱ्या बनवून घेतल्या आहेत. आता या पुऱ्या आपल्याला एकदम सगळ्या बनवून घ्यायच्या आणि त्यानंतर दहा पंधरा मिनिटांनी मग तळायला घ्यायच्या आहेत. म्हणजे ह्या पुऱ्या अगदी छान खारीसारख्या छान अशा तयार होतात.
आता या पुऱ्या तळण्यासाठी मी इथे कढईमध्ये तूप गरम करायला ठेवलंय. तुपाऐवजी तुम्ही इथे तेलाचाही वापर करू शकता. हे जे तूप आहे ते सुरुवातीला चांगलं कडकडीत गरम करायचं, त्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम गॅसवरती आपल्याला ही पुरी तळून घ्यायची आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत किती सुंदर लेअर ह्या पुरीला आलेले आहेत आणि ही छान खुसखुशीत अशी पुरी इथे तयार झाली आहे. तर ही आता मी बाजूला काढून घेते. फक्त ही पुरी काढताना व्यवस्थित तिचं जे तूप किंवा तेल असेल ते पूर्णपणे निथळून घ्या. आणि ही पुरी मी आता काढून घेतली. ह्याच पद्धतीने बाकी सगळ्या पुऱ्या मी तळून घेतल्या. आता आपण जो पाक बनवून घेतला होता त्यामध्ये आपल्याला या पुऱ्या टाकायच्या आहेत. पण या पुऱ्या टाकताना अशा पद्धतीने घरात एखादा चिमटा असेल तर त्याचा वापर करा. तर सुरुवातीला पाकात पुरी टाकली आणि लगेचच पटकन चिमट्याने ती या पाकामध्ये एकजीव करायची आणि लगेच बाहेर काढायची. म्हणजे तिच्या दोन्ही बाजू या पाकात पटकन बुडवायच्या आणि लगेच बाजूला काढायची. आता बाजूला काढताना हिचा जो पाक आहे तो पूर्णपणे निथळून घ्यायचा आणि त्यानंतर अशा एखाद्या जाळीवरती ह्या पुऱ्या काढायच्या. ह्या जाळीवर काढल्यामुळे काय होतं की हा जो पाक आहे हा पूर्णपणे आपल्याला निथळून घेता येतो. तर इथे मी या सगळ्या पुऱ्या आता ह्या चाळणीवरती काढून घेतल्या आणि तुम्हाला दाखवते पाच मिनिटानंतर हे पहा वाटीमध्ये किती पाक जमा झाला आहे. म्हणजे हा एक्स्ट्राचा पाक होता जो ह्या पुरींमध्ये होता, अशा पद्धतीने चाळणीवर ठेवल्यामुळे तो पाक आपला आता काढला गेला आहे. तर आता इथे आपल्या ह्या ज्या मखमली पुऱ्या आहेत ह्या तयार झाल्या आहेत.